Would you like to marry me again?
आलंय का?
राव, मला हार टाकायचं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मंगळवार, रात्रीचे 7, 7:15 होत आहेत आणि बाजूची जी माझी मैत्रीण आहे कल्पना, तिची आज 19वी anniversary आहे आणि आज आम्ही ती सेलिब्रेट करणार आहोत. पण काहीतरी विशेष आणि थोडंसं वेगळं असं मी प्लॅन केलं आहे. I hope त्यांना ते आवडेल आणि त्याच्यासाठी मी मदतीला माझ्या बाकीच्याही मैत्रिणी दोघी तिघी घेतल्या आहेत आणि मी अशी छान मस्त साडी नेसून रेडी झाली आहे. आहो आत्ताच ऑफिसमधून आले आहेत, ते अजून रेडी होणार आहेत. मला नक्कीच माहिती आहे, खात्री आहे की तुम्हाला हा व्लॉग आवडणार आहे. तर माझा हा व्लॉग कंटिन्यू करा. बघत नाही बघा.
ठीक आहे घरच्या
पितळेचं ताट. चांगला नाम आला पाहिजे म्हणून तुला पहिलं सांगितलंय हं मी.
नवऱ्याच्या
माझा नाम नेहमी तिरका येतो शीतल.
हो, या इकडे. मागे पाहिजे ना.
अरे हा, ही ऍड छान आहे दोघं दोघं. साखर साखर खायला लागणार आहे आता.
दुसरं काहीतरी ठेवायचं होतं मग त्याच्यामध्ये.
ते नवरदेवावर कलर आहे.
अरे पप्पाला घ्या की तुम्ही या होते.
नाही नाही, प्रियाला घेतलाय ना, घेतलाय का?
सर्व लोक लांब राहायचं तेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये.
अच्छा, तुम्ही फ्रेम मध्ये आला मग.
एंगेजमेंटच्या हरवली मग म्हणून आता आणली.
ऑडियन्स ओके तो
नाही, असं तो
Would you like to marry me again?
या मुलांसाठी पण ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग सेशन सर्वांचं.
आता एंगेजमेंट सेरेमनी पार पडलेला आहे, करवले आलेले आहेत आणि इकडे काय म्हणतात तो?
लांडगे.
यांच्याकडचे लांडगे आणि आमच्याकडचे मित्रमंडळी आलेले आहेत आणि आता लग्नाचा कार्यक्रम पार पडणार आहे. चला.
अरे बापरे.
तुझ्या मॅडम आहेत त्या.
माहिती आहे.
ही माझी आजी.
आणि हे
नवरदेव रेडी आहेत and I am so much excited. खऱ्या लग्नात अशा होत्या का वेगळ्या होत्या?
नाही, अशा नव्हत्या, नव्हत्या.
अशा नव्हत्या?
साध्या.
ए थांब, चुकलंय.
आमच्या इथे असं नाही.
लक्ष्मी आहे याच्यावरती, लक्ष्मी यांना गणपती कसं असतं ते? ते लक्ष्मीचं. हे कल्याण.
हा, ते दुसरं केल्यावर कळणार आहे आता आपल्याला.
तुम्ही एक काम करा, चष्मा काढा आणि पुन्हा घाला.
नाही, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चष्मा लूज आहे.
इकडे नवरी तयार होतीये, छान लग्नातला शालू घालून मस्त. आणि तिकडे नवरदेव बाशिंग बांधून रेडी आहेत, दाखवते मी तुम्हाला. कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत?
तुम्हाला पण एक
तुम्ही बघू शकता नवरदेव रेडी आहेत, नवरीची वाट बघतायत.
अच्छा अच्छा अच्छा.
नवरी अजून आवरतीयच आणि ही मित्रमंडळी पण रेडी आहे, सगळी तयार आहे.
नाही, घरीच आहे.
भूक लागली?
नक्की.
अंतरपाट घेऊन तयार आहेत. छान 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 छान. कल्पना, तू लग्नात तरी किती सुंदर दिसत असशील ग.
छान दिसते. फोटो दाखवतो मी तुला. माझे मुलं म्हणते लग्नात चांगली नाही दिसत म्हणते. त्याला म्हटलं इथे फोटो लावते मी, नाही नको म्हणते.
आता
चल चल, आता छान झालंय, चला.
मस्त ना?
हा, सगळेजण वाट पाहते, चला.
मुहूर्त चाललाय.
कानातले नाही घातले.
करवल्या करवल्या, चला नवरीला घेऊन, मुहूर्ताची वेळ निघून चाललीये.
ते कशात कशात टाकले ते काय
ही करवली आहे, इकडे करवली आहे.
सांगितलं.
मग सार्थक, काय फील होतंय तुला आईच्या लग्नात येऊन?
गेले तुम्ही.
बघ, तू कधी अटेंड करू शकला असतास का आईचं लग्न? अरे बोल.
मी केलं असतं नंतर.
तू केलं असतं.
तुम्ही आयडिया चोरली.
मीच आयडिया चोरली का?
नंतर माझ्या युट्यूब चॅनलसाठी झालं असतं कॉन्टेंट. आता तुम्ही केलं.
नाही, तुम्ही जर परमिशन दिली नसती तर मी शूट नसतं केलं, पण मला हे करायचंच होतं सेलिब्रेशन.
अच्छा.
हो.
नाही नाही,
आणि गंमत बघितलीस का, कोइन्सिडन्स, योगायोग की तुझ्या बाबांनी रिंग सुद्धा आणली आहे. म्हणजे रिंग सेरेमनी सुद्धा होता तिच्या नशिबात.
ते प्लॅन नव्हतं ते.
अगं नेहमी चल चल विचारून घेतो, त्यावेळेस बघ ना. हा ना, सरप्राईज.
सिरियसली, तुला न विचारता घेतली?
हो हो, मला माहितच नाही.
वाव, किती मोठं सरप्राईज. तयार आहे, तयार आहे नवरी. वाव, केवढी सुंदर दिसतीये. ए या करवल्या,
अरे टोपी कुठे? टोपी कशात ठेवली?
नवरीला इकडे उभं करूया काय?
बरं.
या नवरदेव या साईडला.
या साईडला.
हा.
आलंय का?
चला या.
ही प्रॉपर नवरी वाटते
सांगितलं असतं तर गजरे बिजरे आणून ठेवलं असतं का?
टाईट पकडा लागतंय.
बापरे, हे पण आणलं.
अरे मम्मी, माझं
काका इथून दिसतं.
शूट मध्ये.
अरे दिसणार.
खाली खाली खाली.
ए, प्रितेश, घे.
झाला तरी नाही कळत नाही आता 19 वर्ष झाले.
अरे ते त्यांना नाही, ते आपल्याला द्यायला लागतं.
अक्षर असतं ना.
आम्हाला.
हा.
मंगलाष्टकाचं म्हणताय.
ते बंद करा तुम्ही, म्युझिक बंद करा.
एकच मंगलाष्टक म्हणायचं.
अरे बरेच आहे हिला.
आता
स्वतःच
एकच मंगलाष्टक.
एक घेऊ?
बस थोडा थोडा एवढं कशाला?
अरे घरात तिला काम नका लावू रे.
ए, मी झाडू लागते, don't worry, मी झाडून घेते.
Don't worry, झाडता येईल हे काय.
अच्छा.
अरे वर पकडा, ये वर.
ए, वर पकड.
त्यांना धरू द्यायचं नाही, मोठे होतील ते.
आम्ही तिकडे.
अजून थोडं वर धरा.
हो, हो, तिकडे कोणीच नाहीये.
मी पहिल्यापासून सोडत नाही मी.
वाईन वाले तिकडे, बिअर वाले.
नवरदेवाने सोय केली का?
हो, भेटून जाईल, करून घ्या.
प्रवीण, तू त्यांचा कान पिळणार होतास, मग तू आमच्या बाजूने व्हायला पाहिजेस.
अरे नको रे बाबा, अरे प्रवीण नको रे.
अरे कानपेटी चुकायची माझी, कानपेटीचा ड्रेस चुकायचा.
अरे तो कोणीतरी.
अरे लिंबू बिंबू आहे का धरायला?
तलवार आणि लिंबू असतं ना.
करण राव, मला हा टाकायचं.
अजून उचलायचं.
जेव्हा हो.
उंच उंच.
हा, आपला घे ग मोबाईल, आपला दुसरा घेऊ आपण.
अरे मोबाईल बिझी आहे.
सापड.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरयेश्वरं सिद्धिदं.
हा. आता लास्ट झालं म्हणू ना.
लास्ट वाला.
तीन तरी घ्या.
तीन घ्यायचे का?
हा.
एक मिनिट, एक मिनिट. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रणा शर्मावती वेदिका क्षिप्रा वेत्रवती
पुढे काय?
ख्यात खया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्याला मंगलम शुभमंगलम सावधान.
वाजंत्री घ्या आता.
हा, ती छान असते, ती कुठे आहे?
शेवट असेल, शेवटचं.
नाही. आली लग्न घडी समीप, नवरा घेऊनी यावा करा, व्रत के मधुपर्वक पूजन करा, अनंते पाट ते धरा, दृष्ट दृष्ट वरा न करिता, दोघे करावी उभी, वाजंत्री करणे, लक्ष्मीपते मंगलम कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
आता दोन्ही व्हिडिओवाल्या बरोबर जवळ या.
अरे टाक लवकर, लवकर टाक.
आणि वर जाऊन वाट पाहत.
पितुरी झाली, पितुरी झाली, पितुरी.
ए, घ्या घ्या, व्हिडिओ घ्या. ए, आडवा, आडवा.
घेतला का वरचा वाला व्हिडिओ घेतला?
हो, टाळ्या. मंगळसूत्र, मंगळसूत्र, मंगळसूत्र.
थांबा, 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 थांबा.
Gold and diamond.
हा. हे एकमेकांना द्यायचं तुम्हाला.
तो हे शेवटी दिलं असतं.
शेवटी दिलं, मंगळसूत्र घातलं असतं पहिले.
मंगळसूत्र घालूया, थांबा. हे घ्या.
वेगवेगळ्या रिजनचे ब्राह्मण आले. जनरेशन खूप चेंज झाली हो. जनरेशन खूपच फास्ट झाली.
जमते का?
जमते, जमते, जमते.
झाडं पाहिजे होतं.
अजून एकदा टाळ्या.
पुढच्या वेळेस आम्हाला.
आता हे द्या.
शेंदूर पण राहिला आता.
काय राहिलं?
शेंदूर पण राहिला ना आता.
हो, अरे सिंदूर राहिला की. नवीन?
हा, ठीक.
वेगवेगळे.
कसं ते हे.
ते टेन्शन
ते तू टेन्शन नको. वा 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 वा.
अजून?
बस, बस. इथे पण लावा, लावा.
आणि फळाची तयारी चालू करा आता.
ए, उखाणे नाही.
चला द्या आता द्या.
कसले भारी दिसतात गं मंडोळ्या. नाजूक नाजूक दिसायला दोघं.
Here, here. हा, फोटो घेतला मी.
अरे, एकच होतं ना.
हा, घेतला.
आता बांधायच्या. काय झालं की एकच होतं, दोघं एकमेकांना
येस.
बरं, आता दोन्ही एकमेकांना आणि फोटो घ्या सोबत.
दोघांची पण.
हा.
हा.
ए, खरं म्हणजे
आपण या ना आता.
आपण आहे लग्नाला.
लग्नामध्ये, हा.
ही पण आहे.
हा हा, इकडे इकडे.
अरे खाली बस.
अरे का म्हणते आमच्या बारशी.
दादा, तू ये ना.
इथून फोटो काढतायत.
एकदा व्हिडिओ घ्या.
कोणीतरी एकदा व्हिडिओ घ्या.
हा घ्या, व्हिडिओ चालू इकडे, व्हिडिओ चालू इकडे.
Very good. चला.
हॅलो.
दिसत नाही मागे.
लग्नात त्यांची एवढी दोन मोठी मोठी मुलं हजर आहेत.
सगळे सगळे आले पाहिजे.
एक फोटो घेतो इकडे.
हो हो.
येस येस येस, आला फोटो.
1 2 3.
Happy anniversary, happy anniversary.
कल्पना आणि भाऊजी.
कल्पना आणि भाऊजी.
लग्नाच्या वाढदिवसाच्या
आता भरवण्यात येणार आहे घास.
शुभेच्छा.
आता हेच गोड झालं ग जेवण.
हा, आता तुम्ही का ते द्यायचंय लवंग वगैरे?
नाही, आता पहिले उखाणा.
आमच्याकडे नाही देत बरं का तसलं, ते मी युट्यूबवरच पाहिले. आमच्याकडे नाही देत.
आमच्याकडे नाही का? काय असतं लवंग?
इकडे पुण्याकडेच देतात.
काय ग?
राहू दे, नंतर बोलू आपण.
पावराडी म्हणजे भूक लागली, चला.
ते हे असतं ना, मुंडावळा.
हे घ्या.
ते लवंग विलायचीचे मुंडावळा.
अरे ते वेगळं आहे, त्यांचं वेगळं आहे.
ए, आता शांत.
थोडंसं घे, हे घे.
आपल्याकडे नाही.
घे रे, घे रे. तो आजारी आहे ना म्हणून म्हणत असेल. हा, आता काय करूया? आता उखाणे का?
इथं ऑन कॅमेरा बोलायचं.
ऑन कॅमेरा बोलायचं का?
हो.
हा, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
यमक जुळले नाही तरी चालतं.
नाही नाही नाही, असं कसं?
तुला माहिती आहे का यमक म्हणजे काय माहिती आहे का?
रायमिंग.
यमक जुळवायला पाहिजे.
पहिले होती झंझाटची मुलगी, आता झाली विचेंची सून. 19 वर्षानंतर विनोदरावांचे नाव घेते, मित्रमैत्रिणी केली पुन्हा पुन्हा लग्नाची हौस मौज.
अरे वा! कसलं भारी!
तुम्ही पण जुळवून टाका.
खूप भारी जुळवलंयस. मेन म्हणजे पुन्हा एकदा कळलं, कल्पना खूपच हुशार आहे.
ऑन the spot होते.
हो, ऑन the spot होतं. किती छान बनवलं बघ. आता यांना गहन प्रश्न.
आता एक वराडी फॉर्म मध्ये असतं.
हा.
मी तुझी बाजू नको.
मगाशीच दम दिलाय मी.
सेकंड वर्जन त्याच्यासारखं.
हा.
केळीचं पान टर टर फाटे.
हा.
केळीचं पान
टर टर फाटे. ओके.
आणि कल्पूचं नाव घेताना मला खूप छान वाटतं. जमलं ना?
जमलं, एकदम भारी, एकदम भारी. दोघांनाही जमलेलं आहे, दोघांनाही. आता
ओके.
छान छान एकदम नाही का व्यवस्थित.
आता पुढची विधी काय राहिली?
हा.
सार्थक मला नाही माहिती. ए, तोपर्यंत केक
हा, केक तरी घ्या ना.
ते केकचं करतो आम्ही. तुम्ही सांगा आम्हाला एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा 19 वर्षाचा?
19 वर्षाचा म्हणजे खूप छान जर्नी आहे, खूप सुंदर असं मी म्हणेल की असं नाही एक लाईफचा स्पॅन हा खूप चांगल्या रीतीने आम्ही 19 वर्ष एकत्र घालवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला
छान आहे, खूप छान आहे.
सात जन्म तुम्ही सोबत राहून.
सार्थक
हो, 7 जन्मी नाही, 14 जन्मी. आता आता 2 वेळा लग्न आहे ना, 14 जन्मी आता.
आणि आम्ही खरंच म्हणजे अजून एक गोष्ट म्हणजे आम्ही खूप भाग्यशाली आहे की तुमच्यासारखे लोक.
हे सांगायची आज गरज नाही अजिबात.
गरज नाही, पण फार गरजेचं आहे ऍक्च्युली ते. गरज नसली तरी आज फार
नाही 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 तिच्याविषयी पॉझिटिव्ह बोलायचं आज फक्त, निगेटिव्ह नाही अलाउड.
अरे तो नॅपकिन घे गं.
आज निगेटिव्ह नाही होणार.
काय
काही आहे.
जसं आहे तसं ऍक्सेप्ट करा हो.
त्यांच्याकडनं येऊ द्या ना, जसं आहे तसंच पाहिजे बाबा, काही चेंज नाही पाहिजे. हा म्हणा झालं.
पण आता 19 वर्षांनी सांगितलं तरी बदलणार थोडी आहे.
या गोष्टी 19 वर्ष नाही बदलल्या, आता पुढे काय बदलणार?
आता मी हत्यारे टाकून दिले.
होय, मग मी note
जे आहे ते आहे.
जे आहे ते
आता आहे काय? आता हे surprise आहे.
क्लासिक हा.
लास्ट सरप्राईज आहे.
अरे बापरे, मुलगा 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 गिफ्ट देतोय बघा हा.
दोघांच्याकडनं लास्ट.
अरे बापरे, पगारला.
हे आज सगळे सरप्राईजच दिवस आहे.
काय?
लग्नामध्ये कोणतरी खाली लिफाफा दिला पाहिजे.
नाही, नाही, आहे, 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 आहे.
आता भरलेलं आहे.
जेवण करून जायचं म्हणून.
आता भरलेलं आहे.
आता भरलेलं आहे.
बघा यांची ही ही जशी जोडी गोड आहे तशी यांची काय बोलतात अपत्य पण फार गोड आहेत.
हे करू नंतर करशील.
Thank you.
आणि आतमध्ये 1 रुपये पण आहे.
लेटर, वाव. नंतर आम्ही
वाच ग.
वाचा.
आम्हाला रडायला नाही येणार.
ओके.
तोच रडेल का? मागच्या वेळेस मला लेटर दिलं आणि स्वतःच रडायला लागला.
एक छान तू सगळ्यांसमोर एक हे सेट करतोयस. आमचाही मुलगा उद्या आम्हाला लेटर घेऊन येऊ शकतो.
ओके.
हो ना पार्थ?
आई अँड बाबा.
म्हणजे तू देणार ना?
हे ऐक ऐक.
मला वाटलं प्रीती.
16 Jan 2005 marks the date of your love, but I am sure love began the same day as you gave I that packet of
Nutties.
Okay.
याच्या वेळेस दिले होते ग पहिल्यांदा.
कॅडबरी नटीज येतात ना.
सुरुवातीला भेटले होते ना पहिल्यांदा भेटले, पहिल्या डेटला.
पहिल्यांदा भेटलो होतो आम्ही पहिल्या डेटला हॉटेलमध्ये एका.
वाव, किती छान. बघ बघ, बाहेर लागले सगळं.
Love is such a complex yet a beautiful concept that I don't really understand it. Yet when I see you both enjoying your chai on the Sunday morning, listening to music or having a nice conversation, I am sure that that is what the love feels like. Love feels like Parle-G with chai, biryani with raita, barish with pakode,
लेखक.
अगं, प्रॅक्टिस करते.
नवीन लेखक उदयास आलेला आहे.
And I with Baba. So all of these things are beautiful in itself, but when do come together, they create something even beautiful. Keep loving each other the same way. Keep caring about each other the same way. Love you, the product of your love.
ते काय आवडतं?
Arun.
Arun काय?
आम्हाला सकाळी सकाळी
हा.
हे बघ, हे finishing. अरे आपण आईची पाठवणी नाही करणार आहे. आई आपल्याकडेच राहणार आहे.
Thank you, thank you.
लग्न झाल्यावर घेऊन जा लागतं.
आता फक्त ते होम आणि फेरा राहिलं ना, ते आपण नेक्स्ट कुणाचं येईल त्याला करू.
नाही, आम्ही 25 वेळेला करणार आहे, 25 वेळेला.
25, हा, त्यावेळेस करतात ना.
नाही, आता दरवर्षी होणार आहे.
चलो.
फोटो, दोघांचे फोटो.
ठीक आहे.
पकड रे खाली.
हा.
त्याच्या खाली उभा.
नाही, नाही, बस ठीक आहे.
कॉमन घेतोय का ते?
व्हिडिओ पण घ्या कोणीतरी, बिफोर आफ्टर व्हिडिओ.
थोडस वर बघ.
दोन्ही दिसतं खाली.
इथं बघ, माझ्या इथं बघ. थोडं वर बघ अजून.
सुंदर दिसतेस लग्नात, मस्त.
रडू बिडू नको आता सासू.
झाले, आरूचं रडून झाले. सांगा त्यांना.
सांभाळून ठेवतो रे बाबा, व्यवस्थित ठेवतो सगळं काय व्यवस्थित होईल.
गाठ शेजारी.
त्रास नाही देणार तिला, पाहिजे तर सगळं देणार.
आज ह्यांचं कोण पिळणार?
नाही नाही.
द्यायला पाहिजे ना आपल्याला जेवायला ते दोन टाइम.
प्लेट पाहिजे का?
प्लेट आहे तिथं. आहेत आहेत आहेत.
कांदे खूप देतो.
हो, कांदा, लिंबू.
एक्स्ट्रा मागितलं त्याला.
मागितले का? असू दे, असू दे.
कांदे एवढे.
कांदा नाही, रायता.
नवरबाई पण काम करते. पाहुणे मंडळी, मित्रमंडळी जेवायला बसलेली आहे. ग्रामस्थ मंडळी. इकडे पिझ्झा पार्टी चालू आहे मुलांची.
ऐक ना ग.
हा, हो हो हो.
ऐक ना, एक चम्मच आण ना. ते तिकडे.
लाजू नका, पोट भरून खा, पोट भरून खा. Okay okay.
Shooting कलाकारी कशी आहे?
गीता, तू ते आणलं.
उलट उलट सुरू आहे, नवरी विदाई करते. बिर्याणी रिटर्न गिफ्ट आहे.
बिर्याणी फार.
आपण लाडू घेऊन जातो ना,
लाडू लाडू आणि बुंदी नेतात.
हिला नाही पाहिजे म्हणते रिटर्न.
नको बाई मला.
खूप झालं.
Already घरी करून
आत्ताचं जेवण खूप राहिले का ग?
हा.
तिचं आत्ताचं जेवण राहिले का?
तिला या
स्वयंपाक राहिलाय.
ऐक ना, उद्या स्वयंपाक नको, पर्यायच नाही म्हणते ती.
सगळ्यांना घेऊन चला.
मुलांना घेऊन.
सगळ्यांना जोडून ठेव, सगळ्यांना जोडून ठेव.
मुलांचे लाड पूर्ण कर.
नवऱ्याचे पण लाड कर, हं.
पनीर गेलं, पाचचं पनीर गेलं पाचचं.
अजून एक गिफ्ट आहे तुला.
आणि हे कशाला हे नाही, हे नाही.
हे सर्व करताना आम्ही सर्वांनी खूपच एन्जॉय केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ हा इकडंच एंड करूया. लवकरच पुन्हा भेटते एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त राहा.